Beed जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडेच होणार. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले असून Beed जिल्ह्यामधील सहा मतदारसंघापैकी पाच मतदारसंघामध्ये महायुतीचे विजयी उमेदवार झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. तर ह्यामध्ये भाजपचे दोन तर अजित पवार गटाचे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. ह्या पाच उमेदवारापैकी Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाते ह्याची देखील जोरदार चर्चा होताना पाहण्यास मिळत असतानाच भाजपचे सुरेश धस तसेच पंकजा मुंडे व अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके व धनंजय मुंडे यांच्या नावाची जोरदार चर्चा होताना पाहण्यास मिळत होती. परंतु आता मंत्रिमंडळाच्या संभाव्य यादीमध्ये धनंजय मुंडे यांचं पालकमंत्रीपदासाठी नाव समोर असल्याची माहिती समोर आली असून आता Beed जिल्ह्याचे पालकमंत्री हे धनंजय मुंडेच होणार असल्याचे बोलले जात आहे. भाजपचे सुरेश धस किंवा पंकजा मुंडे यांच्याकडे Beed जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जाईल अशी सर्वत्र चर्चा होताना पाहण्यास मिळत होती. कारण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जागा ह्या भाजपच्या आल्या असून भाजपचे विजयी उमेदवार असलेले सुरेश धस देखील हे प्रचंड मताने विजय झाल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले असून आता बीडचे पालकमंत्री म्हणून सुरेश धस हे विजयी होतील, यांची यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल असं वाटत असतानाच परंतु आता मंत्रिमंडळाच्या संभाव्य यादीमध्ये पालकमंत्री पदासाठी धनंजय मुंडेंचं नाव हे सतरा जणांच्या यादीमध्ये असल्याचे आता समोर आले असून Beed जिल्ह्याचे भावी पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडे हेच होणार असल्याची माहिती समोर येत आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असाच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.